नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेत अभिनेत्री शिवानी नाईक ही प्रमुख भूमिकेत झळकत आहे. मात्र अभिनेते महेश कोठारे यांची सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका दाखल झाल्याने अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर आज आपण शिवानी नाईकच्या होणाऱ्या खऱ्या नवऱ्याविषयी जाणून घेऊयात. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, शिवानी नाईक हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अमित रेखी असून तो देखील मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेता आहे. त्याने आजवर सफरचंद आणि आता कसं करू या नाटकात अभिनय केला आहे. या दोघांनी या नाटकातून पहिल्यांदाच एकत्र काम केले. तसेच अमित याने भाग्य दिले तू मला या मालिकेत आदित्यची भूमिका साकारली आहे. हे दोघेही एकमेकाच्या प्रेमात असून लवकरच लग्न करणार अशा चर्चांना आता उधाण आलं आहे. तर तुम्हाला अभिनेत्री शिवानी नाईक आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याची ही गोडजोडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.